नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रगती, आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण महाडीबीटी प्रणालीवर विविध घटकासाठी अनुदान दिले जाते, कोणत्या घटकासाठी किती अनुदान आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इतर शेतकऱ्यांसोबत सुद्धा शेअर करा. चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला आपण ट्रॅक्टरसाठी किती अनुदान भेटते ते पाहूया. 2WD आणि 4WD मधील ट्रॅक्टरसाठी 8 ते 20 PTO HPसाठी सर्वसाधारण शेतकरी यांना 75,000 रुपये, तर SC, ST, अल्पभूधारक आणि बहुभूधारक शेतकरी, महिला शेतकरी यांच्यासाठी 1 लाख रुपये अनुदान भेटते. 20पेक्षा जास्त PTO आणि 70 PTO HP पर्यंत अनुदान हे 1,25,000 SC, ST, अल्पभूधारक, बहुभूधारक शेतकरी आणि महिला शेतकरी यांना भेटते, तर 1 लाख रुपये सर्वसाधारण ओपन कॅटेगरीच्या शेतकऱ्यांना भेटते. अल्पभूधारक, बहुभूधारक, SC, ST मधील शेतकरी तसेच महिला शेतकरी यांना पॉवर टिलरमध्ये 8 HPपेक्षा कमी कॅटेगरीसाठी 65,000 रुपये भेटतील, तर ओपनमध्ये 50,000 रुपये भेटतील. आणि 8 HP, 8 BHP व त्यापेक्षा जास्त क्षमतेच्या पॉवर टिलरसाठी मागासवर्गीयांसाठी 85,000 आणि ओपन आणि OBC कॅटेगरीमधील शेतकऱ्यांना 70,000 रुपये अनुदान भेटेल. आता पाहूया ट्रॅक्टर, पॉवर टिलर चलित अवजारांमध्ये 20 BHPपेक्षा कमी क्षमतेच्या यंत्रासाठी किती अनुदान असते. मी आता फक्त मागासवर्गीयांसाठी आणि महिला शेतकऱ्यांसाठी किती अनुदान भेटते ते सांगते. नांगरामध्ये मोल्ड बोर्ड नांगर आणि तव्याचा नांगर यासाठी 20,000, तर चिजल नांगर यासाठी 10,000 रुपये. वखरमध्ये वखरसाठी 20,000, तर पावर वखरसाठी 40,000. जमीन सुधारणा अवजारेमध्ये बंड फॉर्मर आणि क्रस्ट ब्रेकरसाठी 40,000 आणि 32,000 या प्रमाणात सबसिडी भेटते. कल्टिवेटरमध्ये कल्टिवेटरसाठी 20,000, 16,000, रोटो कल्टिवेटरसाठी 40,000, 32,000. त्यानंतर आंतरमशागत अवजारामध्ये वीड स्लॅशरसाठी 20,000, 16,000, ग्रास वीड स्लॅशरसाठी 25,000, 20,000. पॉवर वीडरमध्ये 2 BHPपेक्षा कमी इंजिन चलितसाठी 25,000 आणि 20,000. फरो ओपनरमध्ये मागासवर्गीयांसाठी 20,000, तर ओपन OBC कॅटेगरीसाठी 16,000. प्लांटर व ट्रान्सप्लांटर कॅटेगरीमधील शून्य मशागत बहुपीक पेरणी यंत्रासाठी 30,000 मागासवर्गीय आणि महिलांसाठी, तर 24,000 OBC आणि ओपन कॅटेगरीमधील शेतकऱ्यांसाठी अनुदान म्हणून भेटतील. पेरणी यंत्रामध्ये स्ट्रीप टिल ड्रिल 5 फन असलेला पेरणी यंत्र हे मागासवर्गीय महिलांसाठी 30,000 तर OBC आणि ओपन कॅटेगरीमधील शेतकऱ्यांसाठी 24,000 अनुदान भेटेल. त्यानंतर पेरणी यंत्र, बियाणे खत पेरणी यंत्र 5 फणीचा असतो, त्यासाठी 15,000 आणि 12,000 या प्रमाणात अनुदान भेटते. बीज प्रक्रिया ड्रम आणि ॲक्वा फर्टिसी ड्रिल 5 ते 7 फन यासाठी 15,000 रुपये अनुदान भेटते. पीक संरक्षण अवजारामध्ये ट्रॅक्टर माउंटेड ऑपरेटेड स्प्रेयर म्हणजेच air carrier, air assist स्प्रेयरसाठी मागासवर्गीय आणि महिलांसाठी 1,25,000 तर OBC आणि ओपन कॅटेगरीसाठी 1 लाख. त्यानंतर ट्रॅक्टर माउंटेड ऑपरेटेड स्प्रेयर म्हणजेच बूम टाईप स्प्रेयर असतो, त्यासाठी 37,000 मागासवर्गीय व महिलांसाठी तर 28,000 ओपन आणि OBC कॅटेगरीतील शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर ट्रॅक्टर ऑपरेटेड इलेक्ट्रोस्टॅटिक स्प्रेयर 2,50,000 रुपये मागासवर्गीय आणि महिलांसाठी तर 2 लाख रुपये ओपन आणि OBC कॅटेगरीतील शेतकऱ्यांसाठी. कापणी यंत्रामध्ये ट्रॅक्टर ड्रॉन रिपरसाठी 30,000, 24,000, रिपर कम बाइंडरसाठी 30,000, 24,000, कांदा काढणी यंत्रासाठी 30,000 आणि 24,000 या प्रमाणात, तर भुईमुंग शेंगा तोडणी यंत्रासाठी 30,000 आणि ओपन आणि OBCसाठी 25,000, बटाटा काढणी यंत्रासाठी 30,000 आणि 24,000, भुईमुंग काढणी यंत्रासाठी 30,000 आणि 24,000 या प्रमाणात अनुदान भेटते. प्लास्टिक मल्चिंग यंत्रासाठी मागासवर्गीय आणि महिला शेतकऱ्यांसाठी 50,000 तर OBC आणि ओपन कॅटेगरीतील शेतकऱ्यांसाठी 40,000 रुपये अनुदान भेटते. Forage grass and straw cutter and shredder या घटकाअंतर्गत ऊस पाचटकुटी यंत्रासाठी मागासवर्गीय आणि महिलांसाठी 25,000 तर ओपन आणि OBC कॅटेगरीमध्ये 20,000. कडबाकुट्टी मशीन इलेक्ट्रिक मोटार 3 BHPपेक्षा कमी या कॅटेगरीसाठी 20,000 रुपये महिला आणि मागासवर्गीय कॅटेगरीसाठी भेटतात, तर ओपन आणि OBC कॅटेगरीसाठी 16,000 रुपये अनुदान म्हणून दिले जातात. तर या नंतर मळणी यंत्रामध्ये ट्रॅक्टर चलित 20 BHPपेक्षा कमी क्षमतेच्या मळणी यंत्रासाठी 30,000 रुपये आणि 25,000 रुपये या प्रमाणात अनुदान दिले जाते. बहुपीक मळणी यंत्रासाठी सुद्धा 30,000 आणि 25,000, भात मळणी यंत्रासाठी 30,000, 25,000, उफणणी पंखासाठी 30,000, 25,000, मका सोलणी यंत्रासाठी 30,000 आणि 25,000 याच प्रमाणात हे अनुदान दिले जाते. हे अनुदान हे ट्रॅक्टर चलित अवजारांमध्ये 20 BHP पेक्षा कमी क्षमतेसाठी दिले जाते. आता पाहूया 20 पेक्षा जास्त आणि 35 BHP पेक्षा कमी क्षमतेसाठी असणारे अनुदान किती आहे ते. नांगरमध्ये हायड्रॉलिक पलटी नांगर दोन बॉटमसाठी 70,000 आणि 56,000 या प्रमाणात, तर मेकॅनिकल पलटी नांगर दोन बॉटमसाठी 40,000 आणि 32,000 या प्रमाणात हे अनुदान दिले जाते. जमीन सुधारणा यंत्रामध्ये बंड फॉर्मर आणि क्रस्ट ब्रेकरसाठी 60,000 आणि 50,000 या प्रमाणात, तर लेझर लँड लेव्हलरसाठी 2 लाख आणि 1,60,000 या प्रमाणात अनुदान असते. कल्टिवेटरसाठी 30,000 आणि 25,000, रोटो कल्टिवेटरसाठी 60,000, 50,000 या प्रमाणात असते. 5 फुटी रोटावेटरसाठी 42,000 आणि 34,000 या प्रमाणात. 35 BHP पेक्षा जास्त क्षमतेच्या यंत्राचे तसेच मनुष्यचलित यंत्रे, स्वयंचलित यंत्र यांचे सुद्धा अनुदान किती आहे ते यामध्ये दिलेले आहे. ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहून घ्या. आणि जर कोणत्या यंत्रासाठी किती अनुदान आहे हे समजले नाही तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. महत्त्वाच्या यंत्रासाठी अनुदान किती आहे ते पाहूया. डिबलर म्हणजेच टोकन यंत्रासाठी हे अनुदान 10,000 आणि 8,000 या प्रमाणात आहे. त्यानंतर ट्रकच्या ट्रॉलीसाठी अनुदान 1,25,000 आणि 1 लाख या प्रमाणात आहे. त्यानंतर सौरचलित नॅपसॅक फवारणी पंपासाठी हे अनुदान 2,000 हे आणि 1,800 या प्रमाणात आहे. तर मनुष्यचलित कडबाकुट्टीसाठी हे अनुदान 6,300 आणि 5,000 या प्रमाणात आहे. 35 BHP पेक्षा जास्त क्षमतेच्या यंत्रासाठी जास्त सबसिडी असते. त्यामुळे तुमची निवड कोणत्या यंत्रासाठी आणि किती BHP च्या क्षमतेसाठी निवड झाली आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये सबसिडी पाहून घ्या. त्यानुसारच तुम्हाला ही सबसिडी भेटणार आहे. आता ज्या सोडत याद्या महाडीबीटी प्रणालीवरून निघत आहेत त्यामध्ये जास्त तर शेतकऱ्यांना मॅन्युअल ऑपरेटेड म्हणजेच मनुष्यचलित कडबाकुट्टी मशीन लागलेली आहे, तर त्यांना फक्त 6,300 आणि 5,000 रुपये या प्रमाणात सबसिडी भेटते. जर ते कडबाकुट्टी मशीन पॉवर टिलर चलित असते तर त्यालाच 20,000 सबसिडी भेटली असती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.